नमस्कार श्रोते हो, ninety point four megahertz radio वसुंधराच्या जागर या कार्यक्रमात सर्व रसिक श्रोत्यांचं मी सौ आशा मोरे मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, सध्या वीज बिलासंबंधी लोकांच्या मनामध्ये काही संभ्रम निर्माण झाले आहेत. हा संभ्रम दूर करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये महावितरणचे अधीक्षक अभियंता श्रीयुत चंद्रशेखर पाटील सर उपस्थित असून आजच्या त्यांच्या मुलाखतीतून वीज ग्राहकांच्या मनातील प्रश्नांचा उहापोह आपण करणार आहोत. सुरुवातीला मी त्यांचं आपल्या वसुंधरा वाहिनीच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते.
नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मी चंद्रशेखर पाटील, अधीक्षक अभियंता, महावितरण बारामती मंडळ.
वस
वसुंधरा वाहिनीच्या सर्व श्रोत्यांना तसेच बारामती मंडळातील महावितरणच्या सर्व वीज ग्राहकांना नमस्कार.
सर, सध्या वीज बिलाच्या संबंधी लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. माझा सुरुवातीचा आपल्याला पहिला प्रश्न असा आहे की वीज बिल बरोबर आलेले नाही असं लोकांना वाटतं, तर आपण त्याबाबत काय सांगाल?
मॅडम, या बाबतीत मी खुलासा करू इच्छितो की महावितरणकडून जून महिन्याची वीज बिलं देण्यात आलेली आहेत ती अतिशय बिनचूक आणि बरोबर असून त्याविषयी महावितरणच्या वीज ग्राहकांना माझी अशी नम्र विनंती राहील की त्यांनी दिलेल्या बिलांविषयी कुठल्याही प्रकारे मनामध्ये शंका बाळगू नये किंवा मनामध्ये संभ्रम होईल अशा पद्धतीचे जे काही इतर मेसेजेस किंवा जे काही खोट्या बातम्या पसरवल्या जातात त्याकडे त्यांनी पूर्णतः दुर्लक्ष करावं. महावितरणकडून जी काही वीज बिले देण्यात आलेली आहेत ती अतिशय बरोबर आहेत.
श्रोते हो, आत्ताच पाटील सरांनी सांगितलेल्या उत्तराने आपल्या मनातील ज्या शंका आहेत त्याचं निरसन नक्कीच झालेलं असेल. अफवांवर विश्वास ठेवण्यापेक्षा महावितरणचे सर काय सांगतायत हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर सर, दुसरा आपल्याला प्रश्न असा विचारावासा वाटतो की लोकांना असं वाटतं की माझा एवढा वापर नसून देखील माझं वीज बिल खूप जास्त आलं आहे, याबाबत आपण काय सांगाल?
या बाबतीत मला सांगावंसं वाटतं की जून महिन्यात जी काही महावितरणकडनं बिलं देण्यात आलेली आहेत तर एप्रिल, मे आणि जून ह्या तीन महिन्यातील ग्राहकांचा जो वापर होता त्या वापरानुसार व घेतलेल्या मीटर रिडिंगनुसार जून महिन्यामध्ये आमच्या ग्राहकांना आम्ही बिलं दिलेली आहेत. आपणास माहीतच आहे की एप्रिल, मे व जून हे तिन्ही महिने जे आहेत हे उन्हाळ्यातील दिवस होते आणि हा संपूर्ण लॉकडाऊनचा पिरियड असताना घरातील सर्व सदस्य जे आहेत ते घरातच थांबून असल्याने घरातील वीज वापर हा नेहमीपेक्षा सरासरीपेक्षा हा नक्कीच वाढलेला होता. जसं की काही कर्मचारी जे आहे वर्क फ्रॉम होम म्हणून त्यांचं जे काही कामकाज चालायचं त्यानिमित्ताने त्यांचे लॅपटॉप, कॉम्प्युटर तसेच मोबाईल चार्जिंग ह्या सर्व ज्या नित्याच्या गोष्टी आहेत त्यासाठीचा विजेचा वापर हा नेहमीपेक्षा सरासरीपेक्षा वाढलेला होता. तसेच उन्हाळ्यातील जे काही लाईट आणि पंख्यांचा जो वापर आहे, विशेषतः काही घरांमध्ये ए सीचा वापर आहे, तसेच फ्रीजचा वापर जो आहे तर हा सरासरीपेक्षा ग्राहकांचा उन्हाळ्यातील वापर वाढल्याने ग्राहकांना त्यांच्या वापरानुसार वीज बिलं दिलेली आहेत आणि त्यात कुठेही जास्त प्रमाणावर वीज बिलांची आकारणी झालेली नाही, हे या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतंय.
सर, आणखी एक शंका लोकांच्या मनामध्ये आहे. लोकांना असं वाटतं की एप्रिल आणि मे महिन्यात जी सरासरी बिलं देण्यात आलेली होती त्या प्रमाणात जून महिन्यातील रीडिंग घेतल्यानंतर वीज बिलं का आली नाहीत?
यामध्ये मॅडम, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जी काही सरासरी वीज देयकांची आकारणी महावितरणने केलेली होती ती आकारणी ही मागील जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ह्या तीन महिन्यातील जो काही ग्राहकांचा रिडिंगनुसार वापर होता आणि त्यानुसार ह्या तीन महिन्यातली जी काही सरासरी पडत होती त्या सरासरीचा आधार घेऊन एप्रिल आणि मे महिन्यामध्ये ग्राहकांना सरासरीनुसार वीज देयके देण्यात आलेली आहेत. मात्र जून महिन्यामध्ये रिडिंग घेतल्यानंतर मागील मार्च महिन्यातील घेतलेलं ग्राहकांचं मीटर रिडिंग आणि जून महिन्यातील घेतलेलं ग्राहकांचं रिडिंग या दोन्ही रिडिंगमधील वजावट केल्यानंतर ग्राहकांना जून महिन्यामध्ये प्रत्यक्ष मीटर रिडिंग वाचनानुसार बिलं देण्यात आलेली आहेत आणि ही वीज बिलं देताना एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे काही सरासरी वीज देयके देण्यात आलेली होती ती वजावट करून देण्यात आलेली आहेत.
अच्छा सर, एकाच महिन्यामध्ये तीन महिन्याचे एकत्रित बिल दिल्यानं ग्राहकांना आर्थिक भुर्दंड पडला आहे असं वाटतं का?
अजिबात नाही. यामध्ये महावितरण जे काही वीज बिलांची आकारणी करत असते त्यासाठी एम ई आर सी जे आहे, महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोग, या आयोगाने जे काही मंजूर केलेले दर असते आणि आकारणीची पद्धत असते त्याचप्रमाणे महावितरण हे वीज बिलांची आकारणी करत असते आणि महावितरणला त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची आकारणी करता येत नाही आणि त्यामुळे वीज ग्राहकांना त्यामध्ये आर्थिक भुर्दंड पडलेला आहे किंवा अवास्तव वीज बिलांची आकारणी झालेली आहे असे अजिबात नाही.
अच्छा सर, तीन महिन्यांचं एकत्रित बिल दिल्यानं एकूण युनिट वापर हा वरच्या जास्तीच्या स्लॅबमध्ये दर लावून आकारणी झाली आहे का?
नाही. या बाबतीत मागच्याच प्रश्नाचा पुढे खुलासा असा करता येईल की समजा एखाद्या ग्राहकाला, उदाहरणार्थ समजा एखाद्या ग्राहकाला तीन महिन्यासाठी मीटर रिडिंग घेतल्यानंतर सहाशे बारा युनिटच्या वीज वापराचं बिल आलेलं असेल तर त्याला आमच्याकडे वीज आकारणीची एक स्लॅबची एक पद्धत असते, ती पद्धत वापरूनच त्याला वीज बिल आकारणी झालेली आहे. शंभर युनिटपर्यंत कमी दराने, शंभर ते तीनशे युनिटसाठी त्यापेक्षा जास्त दराने व तीनशे ते पाचशे युनिटसाठी साधारणतः साडेदहा रुपयाने आणि पाचशे युनिटच्या वरसाठी साडे अकरा रुपयाने विजेची दर आकारणी होत असते. तसे पाहता तीन महिन्यासाठी सहाशे बारा युनिटच्या वापरासाठी पाचशे युनिटच्या वापरावरील जो आमच्याकडे स्लॅबचा दर आहे तो अकरा रुपये एकाहत्तर पैसे आम्ही लावलेला नाही आहे. तो आम्ही अकरा रुपये एकाहत्तर पैसे सरसकट लावला असता तर ग्राहकाला एकूण वीज आकार सात हजार एकशे पासष्ट रुपयाचं बिल आलं असतं. आम्ही सहाशे बारा युनिट जे त्यांना तीन महिन्याचे आलेले असतील समजा उदाहरणार्थ, तर त्या तीन महिन्याचा आम्ही प्रत्येक महिन्याकाठी दोनशे चार युनिटचा जरी वापर गृहीत धरून त्यानुसार जर आकारणी केली तरीसुद्धा शंभर युनिटच्या वर म्हणजे दोनशे युनिटच्या शंभर युनिटच्या वरचा जो काही दर आहे सात रुपये चाळीस पैसे, याची सरसकट आकारणी आम्ही दोनशे चार युनिटसाठी केलेली नाही. तर सहाशे बारा युनिटला प्रत्येक महिन्यात दोनशे चार युनिट याप्रमाणे त्यांचं विभाजन केल्यानंतर त्या दोनशे चार युनिटच्या वीज देयकात सुद्धा आम्ही शंभर युनिटपर्यंत कमी जो विजेचा दर असतो तो तीन रुपये शेहेचाळीस पैसे या प्रति युनिट दराने लावलेला आहे आणि जे काही वरचे एकशे चार युनिट आहेत ते सात रुपये त्रेचाळीस पैसे म्हणजे शंभर युनिटच्या वरचा जो दरचा जो स्लॅब दर आहे, युनिट दर आहे त्याप्रमाणे आम्ही आकारणी केलेली आहे. आणि या दोघांची जर बेरीज केली तर प्रत्येक महिन्यामध्ये त्यांचं आकारणी होते अकराशे वीस रुपये. तुमचा जो प्रश्न आहे मॅडम किंवा ग्राहकांच्या मनामध्ये जी शंका आहे की सरसकट तीन महिन्याचं युनिट किंवा रिडिंग घेतल्यानंतर त्यांना वरच्या स्लॅबमध्ये विजेची आकारणी झालेली आहे असा जो ग्राहकांना गैरसमज झालेला आहे तर तसं अजिबात केलेलं नाही. अशा पद्धतीने सहाशे बारा युनिटच्या ग्राहकाचं वीज बिल हे सात हजार दोनशे रुपयाच्या घरात आलं असतं किंवा पाच हजारच्या घरात आलं असतं, परंतु तसं न होता त्यांना आम्ही तीन हजार तीनशे छप्पन्न रुपये एवढ्या प्रमाणावर फक्त त्यांना विजेची बिलं दिलेली आहेत.
श्रोतेहो, लॉकडाऊन काळातील आलेल्या वीज बिलांबाबत आणखीही काही शंका आपण बारामती महावितरणचे अधीक्षक अभियंता श्रीयुत चंद्रशेखर पाटील यांना विचारणार आहोत आणि त्याचं निरसनही ते करणार आहेत. पण तत्पूर्वी घेऊयात एक अल्पविराम. कोरोना एक अशी शर्यत जिथं धावणारा नाही थांबणारा जिंकेल. आपण थांबूया, कोरोना थांबवूया. Ninety point four megahertz radio वसुंधरावरून जनहितार्थ जारी. पाटील सर, या अल्पविरामानंतर पुन्हा एकदा आपलं वसुंधरा वाहिनीच्या या कार्यक्रमात आपलं स्वागत. सर, माझी पुढची शंका अशी आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये वीज आकाराव्यतिरिक्त इतर आकार महावितरणने बिलात लावलेले दिसून येत आहेत का?
अशा कुठल्याही प्रकारची वेगळी आकारणी महावितरणने वीज बिलामध्ये केलेली नाही.
अच्छा.
महावितरणला एम ई आर सीचे जे काही प्रचलित मान्यताप्राप्त दर आहेत किंवा महाराष्ट्र राज्य वीज नियामक आयोगानुसार जे मान्यताप्राप्त वीज आकारणीची पद्धत असते त्या पद्धतीनुसारच वीज बिलं देण्यात आलेली आहेत. लॉकडाऊन कालावधीमध्ये महावितरणला असं कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या पद्धतीने विजेची आकारणी करता येत नाही, केलेली नाही, हे या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं.
सर, आणखी एक लोकांच्या मनामध्ये शंका आहे की आम्ही मागील दोन महिन्याची सरासरी बिलं भरली तरी आम्हाला पुन्हा तीन महिन्याचं बिल दिलं आहे, ते का दिलं आहे?
एप्रिल आणि मे महिन्यात लॉकडाऊन कालावधीमध्ये आमचे जे काही मीटर वाचक एजन्सीज आहेत आणि त्यांचे जे काही मीटर रीडर्स आहेत, तर शासनाच्या काही लॉकडाऊन कालावधीतील जे काही मुव्हमेंटला जे काही निर्बंध होते त्यामुळे महावितरणला एप्रिल आणि मे महिन्यात ग्राहकांच्या मीटरचं प्रत्यक्ष रिडिंगचं वाचन घेता आलेलं नाही. त्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये आणि मे महिन्यामध्ये विजेचे बिल देताना त्याच्या मागील तीन महिन्यांची जी काही वीज सरासरी आहे, ग्राहकांचा जो काही सरासरी वापर आहे त्या सरासरीनुसार ग्राहकांना वीज बिले देण्यात आली होती. मात्र जून महिन्यामध्ये रिडिंग घेतल्यानंतर ग्राहकाचं आधीचं मार्च महिन्यामध्ये घेतलेलं रिडिंग हे जून महिन्यात घेतलेल्या रिडिंगमधून वजा करून व जे काही वीज आकारणी आहे त्याचं तीन महिन्यामध्ये आलेल्या युनिटचं स्लॅबमध्ये विभाजन करून आणि ग्राहकांना त्या स्लॅबप्रमाणे त्या त्या युनिटप्रमाणे त्या त्या महिन्यात आकारणी करून त्याचा फायदा देऊनच वीज बिले तयार केलेली आहेत. आणि ती जी काही सरासरी बिले एप्रिल आणि मे महिन्यामध्ये देण्यात आलेली होती ती मीटर रिडिंगनुसार नक्कीच नव्हती आणि त्यामुळे हे तीन महिन्याचं बिल जे आहे हे रिडिंगनुसार ग्राहकाला दिलेलं आहे. मात्र हे देताना मी इथे पुन्हा विनंतीपूर्वक ग्राहकांच्या लक्षात आणून देतोय की आमच्या ग्राहकांनी एप्रिल आणि मे महिन्यात जी काही सरासरीची वीज बिले दिलेली होती ती त्यांना ह्या जून महिन्याच्या एकत्रित बिल देताना त्यामधून त्याची वजावट केलेली आहे. त्यामुळे जरी ग्राहकांनी ती सरासरी वीज बिले एप्रिल आणि मे महिन्यातली भरलेली असली तरी ती पुन्हा यामध्ये काही लागून आलेली नाही आहे. त्याविषयी ग्राहकांनी कुठल्याही प्रकारचं शंका बाळगण्याचं काही एक कारण नाही आहे.
अच्छा सर, आणखी एक, महावितरणनं एप्रिल आणि मे महिन्याची सरासरी वीज बिलं ही जास्त रकमेची आकारणी करून दिली असती तर आज एकरकमी वीज बिल भरताना ग्राहकांना भुर्दंड पडला नसता.
यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यात जी काही सरासरी वीज देयकाची आकारणी झाली त्यासाठी महावितरणला त्याच्या मागील तीन महिन्याच्या सरासरी वापराचा विचार करूनच एप्रिल आणि मे महिन्यातील वीज देयके द्यावी लागली होती. खरं म्हणजे एप्रिल मे हे उन्हाळ्यातील दिवस होते आणि उन्हाळ्यामध्ये ग्राहकांचा वापर हा नक्कीच जास्त झालेला होता. त्यामुळे ह्या दोन महिन्यामध्ये वीज सरासरीची देयके देताना जी काही सरासरी आहे ग्राहकाची, जी काही ॲव्हरेज वापर आहे तो मागील वर्षाचा एप्रिल आणि मे महिन्यातील म्हणजे त्यांच्या मागील वर्षात उन्हाळ्यामध्ये जो त्यांचा वापर झालेला होता तो नक्कीच फेब्रुवारी आणि मार्च महिन्यापेक्षा हा जास्त झालेला होता. त्या उन्हाळ्यातील वापराचा जर आम्ही सरासरीसाठी जर उपयोग केला असता तर नक्कीच त्यांना जी काही कमी प्रमाणावर वीज देयके गेलेली आहेत एप्रिल आणि मे महिन्यात ती गेली नसती.
ती दिली गेली नसती.
मात्र यामध्ये महावितरणला तसं करता येत नाही. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सरासरी देताना त्यामागील जे तीन महिने आहेत, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, ह्या तीन महिन्यातीलच सरासरींचा विचार करून आम्हाला महावितरणला ती सरासरीची देयके द्यावी लागलीत. जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे थंडीचे दिवस असल्यामुळे ह्या महिन्यामध्ये ग्राहकांचा वीज वापर हा उन्हाळ्यातील वीज वापरापेक्षा हा नक्कीच कमी प्रमाणावर होता आणि म्हणून सरासरी वीज देयके ही देताना थंडीच्या कालावधीतील सरासरीनुसार त्यांच्या कमी वीज वापरानुसार दिली गेलेली आहेत. ती जास्त आम्हाला देता येत नाही, कारण यामध्ये पुन्हा एम ई आर सीचे जे काही गाईडलाईन्स आहेत त्याचं उल्लंघन आम्हाला करता येत नाही.
अच्छा सर, जून महिन्यातील बिलातून एप्रिल आणि मे महिन्यातील आकारलेली सरासरी वीज देयके पूर्णपणे वजा केलेली नाहीत, असं का?
यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यात ग्राहकांनी जे काही रकमेचा भरणा केलेला असेल त्यामधून स्थिर आकार जो असतो, एप्रिल महिन्यामध्ये एप्रिल महिन्यातील बिलातील स्थिर आकार आणि मे महिन्यातील स्थिर आकार, ह्या स्थिर आकाराची वजावट जी आहे ती जून महिन्याच्या बिलामधून केलेली नाही.
हं. अच्छा.
इतर सर्व जो काही भरणा आहे ग्राहकाने केलेला त्याची वजावट आम्ही दिलेली आहे.
हं. हं.
यामध्ये मला एक उदाहरणार्थ असं सांगता येईल मॅडम की जसं की टेलिफोन खात्यामध्ये सुद्धा त्यांचे जे टेलिफोनचे जे काही दराची पद्धत आहे,
म्हणजे आपण जरी वापर नाही केला तरी त्याचं भाडं हे द्यावंच लागतं.
जी मॅडम, त्याच पद्धतीने त्यांची जी काही भाडे आकारण्याची पद्धत आहे टेलिफोनची, मात्र इथे आम्ही जी काही यंत्रणा कार्यरत असते ग्राहकांना वीज पुरवठा करण्यासाठीची, त्यासाठीचं हा स्थिर आकार जो आहे तो आकारणी आम्ही करत असतो.
हं, हं. हं.
आणि जून महिन्यात बिल देताना एप्रिल आणि मे महिन्यातील भरलेले संपूर्ण बिलं वजावट केलेली आहे, खेरीज हा जो स्थिर आकार आहे आणि त्यावरील व्याज यांची जी बेरीज होते तेवढीच रक्कम फक्त वजावट देताना त्यामध्ये गृहीत धरलेली नाही.
हं.
बाकी संपूर्ण जी रक्कम आहे ती वजावटमध्ये विचारात घेतलेली आहे.
अच्छा. वीज पुरवठा जोपर्यंत चालू आहे तुम्ही वापरा अगर न वापरा, पण तेवढी स्थिर रक्कम ही आपल्याला भरावीच लागणार आहे.
हो मॅडम, हो मॅडम.
अच्छा. श्रोतेहो, लॉकडाऊन काळातील आलेल्या वीज बिलांबाबत आणखीही काही शंका आपण बारामती महावितरणचे अधीक्षक अभियंता श्रीयुत चंद्रशेखर पाटील यांना विचारणार आहोत आणि त्याचं निरसनही ते करणार आहेत. पण तत्पूर्वी घेऊयात एक अल्पविराम. श्रोतेहो, संत ज्ञानेश्वरांनी अभंगात सांगितले आहे, हे विश्वची माझे घर. पण आज कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण सर्वच जण म्हणूयात, हे घरची माझे विश्व. कोरोनापासून आपला आणि आपल्या कुटुंबियाचा बचाव करा. Ninety point four megahertz radio वसुंधरावरून जनहितार्थ जारी.
Patil sir, या अल्पविरामानंतर पुन्हा एकदा आपलं वसुंधरा वाहिनीच्या या कार्यक्रमात आपलं स्वागत. सर, माझी पुढची शंका अशी आहे की लॉकडाऊनमुळे आम्ही वीज बिल भरू शकलो नाही, तरी त्यावर आम्हाला व्याज आणि दंड लावण्यात आला आहे असं काही ग्राहकांना वाटतं, तर याबाबत आपण काय सांगाल?
अजिबात नाही. माझी सर्व ग्राहकांना विनंती आहे की अशा पद्धतीचं कुठल्याही प्रकाराने व्याज आणि दंडाची आकारणी झालेली नाही. लॉकडाऊनमध्ये आपण वीज बिल भरू शकला नाही आणि म्हणून जे काही वीज बिलाची रक्कम होती त्याच्यावर जून महिन्यात बिल देताना कुठल्याही प्रकारच्या व्याजाची व दंडाची आकारणी महावितरणने केलेली नाही.
अच्छा सर, सदर वीज ग्राहकांच्या मनातील संभ्रम आपल्या आत्तापर्यंतच्या संभाषणातून नक्कीच दूर झाला असेल. तथापि महावितरणच्या फील्डवर काम करणारे अभियंता आणि कर्मचारी यांच्याकडून काही ग्राहकांच्या शंका निरसन करण्यासाठी काही वेगळे प्रयत्न केले जात आहेत का?
हो मॅडम, नक्कीच. या बाबतीत आमचे जे कक्ष पातळीवर काम करणारे अभियंता बांधव आहेत, तसेच आज बारामती मंडळातील जे काही सहा तालुके येतात, शिरूर तालुका आहे, दौंड आहे, बारामती, इंदापूर, पुरंदर आणि भोर तालुका, या साही तालुक्यांमध्ये कार्यरत असलेले आमचे अभियंता आणि कर्मचारी बांधव जे आहेत त्यांनी जून महिन्यामध्ये वीज बिलांची आकारणी ग्राहकांना झाल्यानंतर किंवा वीज बिले दिल्यानंतर ग्राहकांना समजून सांगण्यासाठी कक्ष पातळीवर तसेच सबडिव्हिजन आम्ही ज्याला म्हणतो उपविभागीय पातळीवर जिथे उपकार्यकारी अभियंता कार्यरत असतात, या दोन्ही पातळींवर आमच्या अभियंत्यांनी अतिशय कठोर परिश्रम घेतलेत.
चांगल्या.
ग्राहकांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये प्रत्येक उपविभागाच्या बाहेर बॅनर्स लावण्यात आलेत. मराठी भाषेतून सहजपणे ग्राहकांना समजतील या पद्धतीने हे बॅनर्स लावून ग्राहकांचं प्रबोधन करण्यात आलेलं आहे. ते बॅनर्स वाचल्यानंतर सुद्धा देखील ज्या ग्राहकांना समाधान झालेलं नाही त्यांनी आमच्या त्या सबडिव्हिजनला उपविभागीय कार्यालयाला भेटी द्यायची होती ती सुद्धा घेऊन अतिशय विशेष पद्धतीने ग्राहकांसाठीचे कॅम्प्स आयोजित केले, त्यांच्यासाठी चर्चासत्र आयोजित केले, त्यांच्यासाठी प्रत्येक ग्राहक जो त्या कार्यालयात भेट देईल त्या ग्राहकाचं पूर्णपणे शंका निरसन केलं जाईल अशा पद्धतीचं टीमवर्क आणि यंत्रणा आमच्या सबडिव्हिजन पातळीपर्यंत प्रत्येक उपकार्यकारी अभियंता व त्या सबडिव्हिजनमध्ये काम करणारे जे काही माझा बिलिंगचा अधिकारी आणि कर्मचारी बांधव आहे, तसेच माझे फील्डवर काम करणारे जे काही आमचा लाईन स्टाफ आहे, यांनीसुद्धा त्यांच्या लेवलवर ग्राहकांना समजेल अशा पद्धतीने प्रयत्न केले आहेत, अजूनही ते चालू आहेत. तसेच सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वच ग्राहकांना भेटी देणे शक्य नसल्यामुळे आमच्या बाराही सबडिव्हिजनमधून जे वेबिनारच्या माध्यमातून बऱ्याचशा ग्राहकांशी संपर्क साधून चर्चासत्र आयोजित करण्यात आली आणि ह्या चर्चासत्रातून ग्राहकांच्या प्रश्नांना उत्तरं देऊन त्यांच्या शंकेचं निरसन करण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आमचं फील्ड पातळीवर फार मोठ्या प्रमाणावर आमचे जे काही अभियंता आणि अधिकारी कर्मचारी बांधव आहेत त्यांचे प्रयत्न हे सातत्याने चालू आहेत आणि त्यामुळे ग्राहकांचं शंका निरसन झाल्यानंतर ग्राहक हे आपले वीज देयक भरण्यासाठी त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद पण देत आहेत. जसं की आता ह्या जुलै महिन्यातच जवळपास एक साडेतीन कोटीचा भरणा हा बारामती डिव्हिजनमधून आम्हाला मिळालेला आहे, तसाच तो इतरही डिव्हिजनमधनं आम्हाला मिळालेला आहे.
अच्छा सर, ग्राहकांना जून महिन्यात आलेली वीज बिलं भरण्यासाठी महावितरणकडून प्रोत्साहनपर काही सवलतीची योजना आहे का?
हो, ह्यामध्ये सर्व ग्राहकांना मी कळवू इच्छितो की जून दोन हजार वीस महिन्याचं जे काही चालू वीज बिल आहे, जर तुम्ही एक रकमी त्याचा भरणा केला तर तुम्हाला त्या वीज बिलावरील दोन टक्के परतावा जो आहे, दोन टक्के रिफंड तुम्हाला जुलै वीसच्या वीज बिलातून तुम्हाला मिळणार आहे. तसंच ज्या घरगुती ग्राहकांना एप्रिल, मे आणि जून महिन्यात, कारण काही ग्राहकांचं जूनमध्ये रिडिंगनुसार बिलं दिलीत, मात्र अजूनही काही ग्राहक जे असे आहेत की जे कंटेनमेंट एरियामध्ये राहत होते किंवा जिथे आमच्या मीटर रीडर्सना जाता आलेलं नाही, तर अशा ग्राहकांचं जे रिडिंग आहे पुढच्या महिन्यात होईल आणि मग त्यावेळेला त्यांना जुलै महिन्यामध्ये रिडिंगनुसार वीज देयके देण्यात येतील.
जाता आलेलं नाही.
अशा ग्राहकांनी सुद्धा एक रकमी भरणा केल्यास त्यांना दोन टक्के परतावा मिळेल किंवा जून महिन्यामध्ये जी काही वीज बिलं दिलेली आहेत ती एक रकमी भरणा करणे शक्य जर झाले नाही तर त्यांना आम्ही तीन हप्त्यांमध्ये भरणा करण्यासाठी खास सवलत जाहीर केलेली आहे. हे जे ग्राहक आहेत हे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या तीन महिन्यांची जी काही चालू वीज देयके येतील या वीज देयकांबरोबर जून महिन्याच्या बिलाचे तीन समान हप्त्यामध्ये त्याचा भरणा करू शकतील. जुलै महिन्याचा चालू देयक आणि एक हप्ता, तसेच ऑगस्ट महिन्याचं चालू देयक आणि दुसरा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचं चालू देयक आणि उरलेला तिसरा हप्ता, अशा पद्धतीने देखील वीज ग्राहकांना वीज बिलांचा भरणा करता येईल. आणि ही सवलत जी आहे ही महावितरणतर्फे ग्राहकांची गैरसोय होऊ नये यासाठी जाहीर करण्यात आलेली आहे.
सर, ग्राहकांच्या सर्व शंकांचं आपण निरसन केलेलं आहे. त्यांच्या शंका किंवा संभ्रम दूर झाले असतील अशी आशा करूयात. या कोविड नाईन्टीनच्या पार्श्वभूमीवर आपल्या वीज ग्राहकांना, आमच्या श्रोत्यांना आपण काय संदेश द्याल?
धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम वसुंधरा वाहिनीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. वसुंधरा वाहिनीच्या माध्यमातून आपण जी महावितरणला जी काही संधी उपलब्ध करून दिली आणि ग्राहकांबरोबरचं एक प्रकारचं हितगुजच म्हणता येईल आणि ग्राहकांच्या मनातील शंका निरसन करण्यासाठीची आपण ही मुलाखतीच्या माध्यमातून जी काही संधी आम्हाला दिली त्यासाठी महावितरण आपले आभार व्यक्त करते. सरते शेवटी आमच्या प्रिय वीज ग्राहकांसाठी माझं एवढंच विनंतीपूर्वक सांगणं आहे की सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आणि दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या रुग्णांची संख्या लक्षात घेता आपण महावितरणने ज्या ऑनलाईन सेवा दिलेल्या आहेत त्या ऑनलाईन सेवांचा जास्तीत जास्त आपण उपयोग करावा. मोबाईल ॲपद्वारे महावितरणने ह्या सर्व सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यामध्ये ग्राहकाला प्रत्यक्ष वीज कलेक्शन सेंटर इथेच किंवा बँकेत आपल्या बिलांचा भरणा करण्यासाठी जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या मोबाईल ॲपच्या माध्यमातून ग्राहक आपले बिल बघू शकतो, तसंच ते ऑनलाईन देखील भरू शकतो आणि इतरही काही सोयी सुविधा या ॲपमध्ये उपलब्ध असून आपण सध्याच्या कोरोना पार्श्वभूमीवर महावितरणने उपलब्ध करून दिलेल्या ह्या ॲपचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा अशी माझी विनंती राहील. तसेच कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण सुरक्षित राहा, सर्वजण काळजी घ्या, सर्वांनी मास्क घालणं गरजेचं आहे. तसे आम्ही आमच्या महावितरणच्या सर्व कार्यालयामध्ये सूचना दिलेल्या आहेत की कोणीही ग्राहक येताना हा मास्क घालून आलेला असला तरच त्याला प्रवेश दिला जावा. त्याप्रमाणे आपण सर्वजण नक्कीच काळजी घेणार. तसेच महावितरणचे आमचे अभियंता आणि कर्मचारी बांधव ज्या पद्धतीने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अखंडित वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी प्रयत्नशील असतात त्या प्रयत्नांना साथ देऊन जून महिन्यात आपल्याला आलेली बिले बरोबर आहेत याची खात्री बाळगून आपण तोही भरणा करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती मी या प्रसंगी आपणास करू इच्छितो. धन्यवाद.
श्रोतेहो, महावितरणचे अधीक्षक अभियंता श्री चंद्रशेखर पाटील सरांनी वीज बिलाबाबत ग्राहकांच्या मनामध्ये असणाऱ्या संभ्रमांचं, शंकांचं निरसन केलेलं आहे. नक्कीच आपल्या शंकांचं निरसन झालं असेल अशी आशा करूयात. आणि श्रोतेहो, महावितरणकडून वीज बिल भरणा करणाऱ्या ग्राहकांना प्रोत्साहनपर काही योजना देखील दिलेल्या आहेत. त्याचा आपण वीज बिल ग्राहकांनी नक्कीच फायदा करून घ्यावा अशी मी आशा करते. घरी रहा, सुरक्षित रहा, आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. पाटील सर, आपण इथं आलात आणि आमच्या श्रोत्यांच्या, आपल्या वीज बिल ग्राहकांच्या शंकांचं निरसन केलं त्याबद्दल मी वसुंधरा वाहिनीच्या वतीनं आपले खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.